हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा तर आज आम्ही MHमध्ये गेलो होतो, कारण आमच्या सासऱ्यांचं ऑपरेशन करायचं आहे, त्यामुळे आम्ही MHमध्ये गेलो होतो. तर आज 4 वाजता त्यांना ॲडमिट करून घेतलेलं आहे. हे आहे हॉस्पिटल. यानंतर हे आले आमचे सासरे. त्यानंतर ते गेले हॉस्पिटलमध्ये. नंतर त्यांना बेड वगैरे भेटला. 4 वाजता गेल्यानंतर त्यांना बेड वगैरे भेटला. आता ते निवांत बसलेले. नंतर आम्ही सामान आणण्यासाठी बाहेर गेलो. मग फौजी आले. फौजींसंगतनी मी पण माझं आणि फौजींचे सामान घेतले आणि सासऱ्यांना पण थोडं सामान द्यायचं होतं म्हणून दिलं. मग नंतर आम्ही आलो घरी. आल्यानंतर बघा तर रुद्र कसा खेळत होता. फौजींना तर डोकं दुखत होतं म्हणून थोडे दाबून दिले. बघा तर रुद्र कसा भेतोय छत्रीला, एकदम भेत होता छत्रीला जोर जोरानं. नंतर आम्ही आता स्वयंपाक करायचं. स्वयंपाकामध्ये बनवलं होतं खिचडी आणि तूप वगैरे. एक हे एवढंच खाल्लं, कारण भूक नव्हती जादा, कारण हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, त्यामुळे मूड ऑफ झाला सगळा. कारण सासऱ्यांचं ऑपरेशन म्हणलं की थोडासा तो भूकच लागली नव्हती फौजींना पण मला पण. नंतर थोडं जेवण झाल्यावर थोडी TV बघितली. TV बघितल्यानंतर नंतर जरा 12 वाजता झोपून गेलो आम्ही.